लाडक्या बहिणींनो, तुमच्यासारखे हजारो लाडक्या बहिणींच्या मनातले प्रश्न म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्यामधला हप्ता कधी पडणार आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत की ऑगस्ट महिन्यामधला हप्ता कधी पडणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत होत्या, परंतु आता तुमची आतुरता संपणार आहे, कारण तारीख फिक्स झाली आहे आणि कधी कोणत्या तारखेला पडणार आहे ह्याबाबत शासन निर्णय म्हणजेच GR सुद्धा आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला आता वाट बघायची गरज नाहीये. ऑगस्ट महिन्यामधला हप्ता कधी पडणार आहे ह्याबाबत तारीख फिक्स झाली आणि शासन निर्णय म्हणजेच GR आलेला आहे. तर मित्रांनो नमस्कार, YM Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, कारण की ऑगस्ट महिन्यामधले हप्त्याची वाट बघण्याची आता आतुरता संपणार आहे, कारण की तारीख फिक्स झालेली आहे. किती तारखेला पडणार आहे, केव्हा पडणार आहे याची संपूर्ण माहिती आपण डायरेक्ट GR वर पाहूयात, GR संपूर्ण बघूयात. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच लाडक्या बहिणीच्या एकदम खऱ्या माहिती मी घेऊन येत असतोय, खरे खोर असं डुप्लिकेट माहिती नसते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता GR आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे, तुम्हाला तुमच्या समोर आजचा GR आहे, आजची तारीख आहे, तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे पण तुम्हाला संपूर्ण माहिती लाडक्या बहिणीची भेटणार आहे. तर कुठलीही तुमची अडचण असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चला उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. या ठिकाणी पहा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी हा GR पाहू शकतात, हा GR आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, तारीख पण पाहू शकतात. आज आहे 9 सप्टेंबर 2025, 9 सप्टेंबर 2025. या ठिकाणी पहा लाडक्या बहिणींसाठी तारीख फिक्स झालेली आहे, किती तारखेला या ठिकाणी हप्ता पडणार आहे हे पण सांगणार आहे. परंतु या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैपासून हप्ते भेटले नाहीत तर त्यांना या ठिकाणी ह्या ऑगस्टमध्ये हप्ता भेटणार का याची संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी मला कमेंट करून सांगितलेलं आहे की आम्हाला जे आहे ते सर जून जुलैपासून हप्ता भेटलेला नाहीये, आम्ही पात्र असून सुद्धा. तर या ठिकाणी आपण ते यामध्ये माहिती घेणार आहोत. या ठिकाणी पाहू शकतात, या ठिकाणी हे लाडक्या बहिणींसाठी हा शासन निर्णय GR आलेला आहे 9 सप्टेंबर 2025 रोजी. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे 9 सप्टेंबर 2025ला. तर या ठिकाणी पहा, ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैपासून हप्ता भेटला नाही त्यांनी नक्कीच ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, कारण की आता या ठिकाणी जो शासन निर्णय GR आलेला आहे ह्या व्हिडिओला भरपूर अशा कमेंट असायला पाहिजेत आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या ठिकाणी तुम्ही जर कमेंट केला तर तुम्हाला आम्हाला या ठिकाणी भरपूर अपडेट भेटेल. नक्कीच तुम्हाला पण उद्याच्या व्हिडिओमध्ये भरपूर आणखी ह्यापेक्षा जास्त माहिती भेटणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकतात, या ठिकाणी जे आहे ते हा GR आलेला आहे, उद्या आणखी एक GR येणार आहे आणि परवा दिवशी आणखी एक GR येणार आहे, म्हणजे असे 3 GR येणार आहेत आणि नंतर आपल्या अकाउंटवर हे पैसे पडणार आहेत. या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे आहे तुम्हाला 9 सप्टेंबर 2025 हा शासन निर्णय आलेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना आपल्याला जूनपासून जे पैसे भेटले नाहीत, जून जुलै आणि ऑगस्टचा आता पडणार आहे समजा, परंतु जून जुलैचे हे 2 हप्ते त्यांना पडले नाहीत, बाकीच्या लाडक्या बहिणींना पडलेले आहेत, परंतु ज्या पात्र असून सुद्धा त्यांना या ठिकाणी पैसे पडले नाहीत, अशा लाडक्या बहिणींसाठी आपण अपडेट या ठिकाणी बनणार आहोत. या ठिकाणी पहा माहिती काय दिलेली आहे, या ठिकाणी संपूर्ण माहिती बघूयात, स्टेप बाय स्टेप पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आणखी एकदा सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैपासून लाभ भेटला नाही त्यांनी सबस्क्राईब बी करा आणि तुम्हाला भेटला आहे का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जर लाभ भेटला असेल तर कमेंट्स करून सांगा, जर लाभ भेटला नसेल जून जुलैपासून त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. या ठिकाणी पहा सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. म्हणजे निधी जो आहे तो आता तयार केलेला आहे आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्यासाठी. तर सदर वितरित निधी खर्च करताना जे आहे ते नियंत्रण अधिकारी यांनी विहित पद्धतीने काटकसरीने उपाययोजना करून हा खर्च करावा असं या ठिकाणी थोडक्यात ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जी महत्त्वाची माहिती ते आपण बघूयात. या ठिकाणी पहा, या ठिकाणी महत्त्वाची माहिती कुठली आहे या ठिकाणी पाहू शकतात की समाज कल्याण, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व महिला व बाल विकास विभागाने यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबतची दक्षता घ्यावी. या ठिकाणी विशेष म्हणजे जे आहे ते या ठिकाणी काय माहिती दिली की जे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आहे व महिला व बाल विकास विभाग आहे यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत हे पैसे पाठवण्यासाठी जे आहे ते दक्षता घ्यावी असं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा महत्त्वाची बातमी या ठिकाणी नंबर 4 क्रमांक पॉईंट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की या ठिकाणी काय दिलंय की विभागाने अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी. या ठिकाणी काय दिलेलं आहे की ज्या ठिकाणी विभागाने अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील महिलांच्या लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांकरिताच होईल याबाबत विभागाने दक्षता घ्यावी. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही याबाबत महिला व बालविकास विभागाने दक्षता घ्यावी. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी काय दिलेलं या ठिकाणी तुम्ही क्लिअरली पाहू शकता. या ठिकाणी हे पॉईंट आहे, ह्या लक्षात घ्या आणि एकदा संपूर्ण वाचा, ह्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे. काय माहिती भेटणार या ठिकाणी पहा की ज्या लाडक्या बहिणी आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे त्यामार्फत या ठिकाणी पाहू शकतात की कोणाकोणाला या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे कुठला की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. या ठिकाणी काय दिलेलं आहे की जो निधी जातोय विशेष सहाय्य विभाग आहे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, संजय गांधी निराधार अनुदान योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही याची दक्षता घ्यायची आहे असं या ठिकाणी क्लिअरली दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधून दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाहीये ह्याची दक्षता घेण्यासाठी सांगितलेले आहे महिला व बालविकास विभागाला या ठिकाणी पाहू शकतात. तर अशा प्रकारे जे आहे ते लाडक्या बहिणींना जे आहे ते आता आज हा GR आलेला आहे. किती तारखेला या ठिकाणी पहा, 9 सप्टेंबरला हा शासन निर्णय GR आला आहे. आता उद्या एक शासन निर्णय येईल, बहुतेक सांगता येत नाही, गॅरंटी नाही, पण एक अंदाजे सांगतो, उद्या एक शासन निर्णय येईल 10 तारखेला, नंतर 11 तारखेला एक येईल आणि आपल्याला जे आहे ते पैसे 12 तारखेच्या आसपास आपल्या अकाउंटवरती लाडक्या बहिणींच्या पडणार आहेत. अशा प्रकारची तारीख मी फिक्स करतो माझ्या अंदाजेने. असं काय निर्णय फिक्स केला नाही, शासनातर्फे कुठली माहिती आली नाही अधिकृत, परंतु आपल्याला अंदाजेने सांगता आलं तर या ठिकाणी 3 GR येत असतात. आता हे पहिला GR आलेला आहे, दुसरा GR उद्या येईल, परवा दिवशी तिसरा GR येईल आणि त्यानंतर या ठिकाणी 12 तारखेच्या आसपास जे आहेत तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटवरती हे पैसे पाहण्यासाठी भेटतील. तर नक्कीच ही तुम्हाला संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला विशेष म्हणजे जून जुलैचा लाभ भेटलाय का नाही नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमची पडताळणी झाली का नाही हे पण आम्हाला कमेंट करून सांगा, कारण की पडताळणी झाली असेल त्यांना या ठिकाणी लाभ भेटणार आहे आणि ज्यांची पडताळणी झाली नाही त्यांना लाभ भेटणार नाही. आणि विशेष म्हणजे ही शेवटची संधी असणार आहे ज्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी हे जी पडताळणी होईल ह्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत त्यांना इथून पुढे लाभ त्यांचा बंद केला जाईल आणि ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी पात्र ठरणार आहेत त्यांना इथून त्यांचा लाभ पूर्ववत सुरू राहणार आहे, असं या ठिकाणी आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट महिन्यामध्ये मागच्या पाठीमागच्या 2 जुलैचे ज्यांना हप्ते भेटले नाहीत त्यांना या ठिकाणी पाठीमागचे पण 2 भेटतात का, ज्या पात्र होतात त्यांना, हे पाहण्यासारखं नक्की योग्य आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. उद्याच्या GR आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैमध्ये हप्ता भेटला नाहीये त्यांना या ठिकाणी आता ऑगस्ट महिन्यामध्ये हप्ता पडला तर पाठीमागच्या 2 महिन्याचा बी या सोबतच पडेल का, ह्याबाबत आपण डिस्कस उद्याच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.